देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समींदर.
नमस्कार मंडळी, कशी काय मजेत ना असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र शुभम मेहर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या शुभम मेहर या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपण जाणार आहोत दुसऱ्या ट्रिपला. तर मोठ्या माशाची जारं मांडली होती, तर आज दुसरा दिवस आहे, तर आपण आज जाणार आहोत. तर बघूया आपल्याला काय मासे सापडतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न करेलच. तर चला भेटूया नंतर.
तर मंडळी आपण निघाले आहोत खोल समुद्रामध्ये जाल मासेमारी करण्यासाठी. तर बघूया जाराला काय मावर सापडतंय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मंडळी, आपला भुस पण आलेला आहे, बघा दिसत असेल तुम्हाला.
तर मंडळी तुम्हाला दिसत असेल ज्या लोकेशनवर आपल्याला जायचं होतं त्या लोकेशन फायनली आलं आहे.
बघा, बघूया आपल्याला काय सापडतंय ते.
तुम्हाला दिसत असेल तो भूस समोर दिसतोय. तर आपला भूस घेऊन पण झालेला आहे. बघूया जाराला काय मावर सापडतंय. आजचा दिवस दुसरा. तर आपला नांगर पण खेचून झालेला आहे. झारा घ्यायचं काम चालू आहे. बघा पहिला पदर पण आलेला आहे. बघूया काय सापडतंय मासा जाराला. दगडात एवढं अटकलंय ना, लिगायला लिगत नाही बघा.
टो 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 टो.
वडा मासा.
काय म्हणते नाही हो बरं नाही का आणि तर घे वरा बांधा काय दिसतो?
तर मंडळी बघा वरा मासा सापडलेला आहे. वरा मासा
ए, थांब मग काटा.
ए,
मी मला काय मी काय बोलतो काटा काटा
किती मोठा आहे बघा, त्याची साईज बघा, साईज किती मोठी आहे वरा
काटा हे बेकार काटा.
वराचा काटा डेंजर.
मासा.
त्याला ठोकली तर मी भाजी करता जाईल.
याचा काटा लागला ना खूप विषारी असतो.
आणलंय पदरावरती.
आपल्याला सागरभाऊ काढून दाखवत आहे,
तू खातात ना?
तुम्हाला नंतर उचलून
खातात का?
शिंगाडा आणि दाडा सोडून
दाखवेल त्याची साईज किती मोठी आहे.
सगळं थांबा, दोन मिनिटं थांबा.
सगळं.
आपली दारा खेचून द्या. तिकडे दारा जात नाही, तिकडे लगेच सोकून तुम्ही
एवढा फसला आहे ना, लिगायला लिगत नाही.
कसं सोकून तसं सोकून टाकतो त्याला.
काटा लागला ना नीट रोज पकडून देऊ.
काय असं काय गेलतो मी दामारीचा घरा
झालं. नाही नाही काय पकडू नका तुम्ही. काढीन टक.
घर गेलतो मी घरा दारा दामारीत घरा तो येतात ना.
दाखव त्याला, त्याला दाखव.
ए विचारलं लागायला काय आहे
तुम्ही एकदा जरा
साईज बघा, साईज किती मोठा आहे.
व्हिडिओ
बघूया अजून काय मावरा सापडते दाराला, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये.
डायरेक्ट बाजारात. टो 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 टो. मावरा असतो ना रे, मोठा मोठा हजारा मिजरा.
आपल्याला एकच मासा सापडला आहे, एक दुसरा आलेला आहे लहान. बघा मावरा सापडला एक लहान.
काय हे झाले घेऊन खाली दोन्ही बघा.
बघूया मंडळी काय भेटते. एवढा अटकला आहे ना दगडामध्ये, लिगत नाही. बघा तिघे तिघे ताना लागल्यात तरी पण लिगत नाही.
काय काय छाती काय मी हे करणे मला माहिती आहे. एवढा पडून द्या. किती कामाला होते. त्यांनी काय केलं तर मोठ्या पैशावरती सॉलिड सगळ्यांनी घरं बांधली.
तर मंडळी बघूया अजून आपल्याला काय सापडते दारामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येईल. तर मंडळी आपली झारा खेचून झालेली आहेत.
बघा नांगर पण आलेला आहे आपला. चला आता निघायला आहोत घरी जायला. आजच्या फिशिंगमध्ये आपल्याला फक्त वरा मासा सापडला आणि एक लहानसा बारकासा मासा सापडलेला होता. तर भेटूया आता परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. बघा किती स्पीडला चालवत आहेत बोट.
तर मंडळी आपल्याला एक वरा सापडला होता मोठा. तर उद्याच्या दिवसाला बघू आपल्याला किती मासे सापडतात, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.